यूट्यूब चॅनल Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला गरिबावर मात करण्यासाठी कोणकोणते उपाय करणे आवश्यक आहे याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. गरिबीवर मात करण्यासाठी शिक्षण, रोजगाराच्या संधी, आरोग्य सुविधा आणि नैसर्गिक संसाधनाचे योग्य व्यवस्थापन यासारख्या उपाययोजना करणे आवश्यक आहे. त्यामुळे लोकांचे जीवन हे सक्षम होऊन स्वतःच्या पायावर उभे राहते. कोणकोणते उपाय करायला लागते तर शिक्षण, शिक्षणाचे महत्त्व. शिक्षण हे गरिबीतून बाहेर पडण्याची म्हणजे पडण्याचा महत्त्वाचा मार्ग आहे. लोकांना चांगले शिक्षण मिळाल्यास ते चांगली नोकरी मिळू शकतात आणि आपले जीवनमान सुधारू शकतात. म्हणजे जर आपण शिक्षण घेतलं तर आपल्याला एखादी नोकरी वगैरे मिळू शकते, त्यामुळे आपले जीवन नंतर आहे शैक्षणिक संधी. गरीब मुलांना शिक्षणासाठी मदत करणे आवश्यक आहे. यासाठी शिष्यवृत्ती, मोफत शिक्षण, इतर सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. आता रोजगार, तर रोजगार निर्मिती, लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. यासाठी सरकारने विविध योजना राबवाव्यात. सरकार योजना राबवत आहे आणि त्याकडे बरेचसे लोक काय करतात की दुर्लक्ष करतात. त्यासाठी सरकारने ज्या ज्या योजना आणल्या आहेत त्यामध्ये सहभाग नोंदवावा. नोकरी आणि कौशल्य, लोकांना नोकऱ्या मिळण्यासाठी कौशल्य शिकायला मदत करणे आवश्यक आहे. यासाठी कौशल्य विकास कार्यक्रम राबवावे. आरोग्य, गरीब लोकांना चांगल्या चांगल्या आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे, जे करून ते आजारी पडणार नाहीत. आता स्वच्छता, स्वच्छ पाणी आणि स्वच्छतेची सोय लोकांना उपलब्ध करून देणे आवश्यक आहे, जेणेकरून ते आजारी पडणार नाही. आता त्यानंतर आहे नैसर्गिक साधने. नैसर्गिक साधने, नैसर्गिक संसाधनाचे योग्य व्यवस्थापन करणे आवश्यक आहे, जेणेकरून ते टिकाऊ राहते. त्यानंतर आहे शेती. शेती व्यवसायाला प्रोत्साहन देणे आवश्यक आहे, जेणेकरून लोकांना अन्न सुरक्षा मिळेल. म्हणजे शेती हा व्यवसाय जर केला तर त्यासुद्धा आपण काय आपल्याला त्या गरिबीतून मात करता येते. आर्थिक मदत, वित्तीय म्हणजे आर्थिक मदत, तर गरीब लोकांना बँकिंग सुविधा आणि कर्ज उपलब्ध करून देणे आवश्यक आहे, जेणेकरून स्वतःचा व्यवसाय सुरू करता येतो. म्हणजे आपल्याला बँकाकडून कर्ज घेऊन आपण स्वतःचा व्यवसायसुद्धा म्हणजे उभारू शकतो. त्यामुळे आपल्या गरिबीवर सुद्धा मात करता येते. आता सामाजिक सुरक्षा, तर गरीब लोकांना सामाजिक सुरक्षा योजनाचा लाभ मिळवून देणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांना आर्थिक अडचणीच्या सामोरे जावे लागणार नाही. आता इतर उपाय कोणकोणते आहेत? सामुदायिक विकास. गरीब लोकांच्या विकासासाठी सामुदायिक विकास कार्यक्रम राबवणे आवश्यक आहे. आता त्यानंतर माहिती म्हणजे त्यानंतर महिलांना सक्षम करणे आवश्यक आहे, जेणेकरून त्या समाजात सक्रिय भूमिका बजावू शकते. महिलाला जर सक्षम केले तर आपल्या गरिबीवर काय होणार आहे? मात होणार आहे. तर महिलासुद्धा रोजगार करू शकते आणि आपला म्हणजे घर खर्च वगैरे सर्व व्यवस्थित करू शकते. त्यानंतर आहे अन्न सुरक्षा. लोकांना पुरेसे आणि पौष्टिक अन्न मिळेल यासाठी अन्न सुरक्षा योजना राबविणे आवश्यक आहे. यानंतर आहे देणगी माहिती, देणगी मोहीम. अन्न, कपडे, पुस्तके, ब्लँकेट आणि इतर गरजासाठी संकलन मोहीम राबवून गरीब आणि गरजू लोकांना मदत केली जाऊ शकते. त्यामुळे सुद्धा गरिबी कमी केली जाते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला गरिबीवर मात करण्यासाठी म्हणजे काय काय करावं लागते याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून दिलेली आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल Ramchandra Done या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढे व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.